अनैतिक संबंधास विरोध केल्याच्या रागातून रेकॉर्डवरील गुन्हेगाराला सुपारी देऊन दरोडा टाकला. तसेच या टोळीने जाता जाता एका गावातून 9 शेळ्यांवर डल्ला मारत चोरून नेल्याचा भांडाफोड पोलिसांनी केला आहे. जत तालुक्यातील अतिशय क्लिष्ट अशा उटगी दरोड्याचा पर्दाफाश स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने केला. या प्रकरणी दोघांना अटक करण्यात आलेली आहे. रेकॉर्डवरील गुन्हेगार सुरेश मनोहर काळे वयवर्ष 55 राहणार तांडा तालुका जत आणि पप्पू सुरेश परीट वयवर्ष 55 जत अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की जत तालुक्यातील उटगी गावातील एका वस्तीतील घरावर सोमवारी पहाटे 2च्या सुमारास 6 ते 7 दरोडेखोरांनी दरोडा टाकून दोघांना बेदम मारहाण करत सोन्याचे दागिने रोकड लंपास केल्याची घटना घडली. या प्रकरणी चांदसाब मुल्ला यांनी उमदी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. या गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पथक करत होते आणि यावेळी पथकातील कर्मचाऱ्यांना माहिती मिळाली रेकॉर्डवरील गुन्हेगार सुरेश काळे यांनी सदरचा गुन्हा केला आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे त्याला ताब्यात घेत कसून चौकशी केली असता त्यांनी सदरचा गुन्हा हा त्याच्या ओळखीच्या पप्पू परीट याच्या सांगण्यावरून केला आहे. त्यानंतर तातडीनं परीट याला ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता त्यांनी सांगितले की त्याच्या अनैतिक संबंधास चांदसाब मुल्ला याच्या भावाने विरोध करून दमदाटी करत होता. या रागातून सुरेश काळे याला पैसे देऊन गुन्हा करण्यास भाग पाडले. त्यामुळे काळे यांनी जत परिसरातील त्याच्या साथीदारांना गोळा करून दरोडा टाकत गुन्हा केल्याचे सांगितले आणि यावेळी संशयित काळे आणि परीट या दोघांना ताब्यात घेत पुढील कार्यवाहीसाठी उमदी पोलिसांच्या स्वाधीन केलं आहे. Bureau report, SBN Marathi, Jat.